हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर अद्वैतने रिमोट पाडलेला आहे ब्लॉगला सुरुवात झाल्या झाल्याच, आणि यांची मस्ती अशी चालू असते सारखी. रिमोट खातोय आणि थांब जरा, हे बघा काय केलंय त्याचं, पार अवस्था बेकार करून टाकली आहे रिमोटची, तोडून टाकले सगळं, पण बिचारा चालू आहे तरी सुद्धा. बघा लाईट लागते, चालू आहे तो अजून सुद्धा. बंद झाली ना? हां बंद करा, चला आता झाला झाला बाबा टायमिंग तुझा, जा बंद कर, जा बटणं बंद कर. आरू टी व्ही बघत होता, आरूला म्हटलं अर्धा तास टी व्ही बघ आणि मग नंतर न बंद कर, कारण की कसे एक्झाम आलेत आता आणि उद्यापासून त्याचे एक्झाम आहेत, पण शाळेमध्ये म्हणजे टीचरने सगळं करून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त काही लोड नव्हता मला सुद्धा. आणि एकदा एकदा फक्त रिव्हिजन घेतले, पण त्याला येतंय सगळं, त्यामुळे मग टेन्शन नाही आहे. तर मग आता त्याला म्हटलं आता टी व्ही थोडा वेळ बघितला आहे, आता झोप वगैरे. कोबीची भाजी केलेली, पण त्याला ती काही म्हणावी अशी आवडत नाही, तर अर्धीच चपाती खाल्ली आहे आणि अर्धी चपाती खाल्ली फक्त त्यांनी. आणि त्यानंतर ना आधी मला वाटते पोहे खाल्ले होते, हां पोहे खाल्ले होते आज नाश्त्याला. त्यानंतर अर्धी चपाती खाल्ली आहे आणि उन्हा उन्हामुळे नुसतं पाणी पितो, सारखं पाणी पितो आणि मग सारखं मागत असतो, म्हणून मग मी पण तिथं तांब्या ठेवून देते. आणि अद्वैत काहीतरी बोलतोय, काय परत बोल, तुला पाहिजे नाही, सांडवेल तो पाणी हळू. आणि आरूला मी सांगितलंय कधी पण पाणी पिताना खाली बसून पाणी प्यायचं. मग कधी कधी तो तिथे जाऊन उभा राहतो, मग नंतर त्याच्या लक्षात आलं की मग बरोबर येऊन बसतो आणि बसून मग पाणी पितो. मुलांना शक्यतो आपण सांगितलं राहिलं ना की मग ऐकतात. तो सुरुवातीला उभं राहूनच प्यायचा आणि अजून पण कधी कधी त्याच्या लक्षात नाही आलं की मग तो उभं राहून पाणी पितो, पण मी मग सांगते परत परत नाही का की बसून पिझ्झा किंवा काय, आणि कधी कधी लक्षात आलं की मग बसतो येऊन. तर ठीक आहे चला, काम वगैरे आज लवकर आवरले, खूप लवकर आवरलं खरं तर काम. साडेनऊ वाजता आज सगळं काम झालेलं आणि केस पण तेव्हाच धुतलेले, पण वरती गुंडाळून ठेवले होते आणि मग सोडलेच नाही, त्यामुळे मग ते अजूनसुद्धा ओलले आहेत. आता जरा गुंता वगैरे काढेन म्हटलं. अद्वैत झोपला होता, अद्वैत आत्ता उठलाय आणि अद्वैत आता खूप बडबड करतो, त्याचं कंटिन्यू काही ना काही चालू असतं असं. काय आदू, तोंडात बोट नाही घालायचं, शिशी. आदूला पण खूप जास्त सर्दी झाली आहे.
आवडत बी नाही मला, आवडत बी नाही.
आता बंद कर, आता आवाज नको आणि काय नको, बंद करा चला.
नाही हो, तर तो तर काय त्याची शिकवलं ना.
सिक्स वर सिक्सच्या पुढे गेला आरू, दोन मिनिटं.
तर ठीक आहे. हां, ताईंना घरी पण सोडलं. मला वाटते काहीतरी शनिवारी, हां शनिवारी ताईंना घरी सोडलं. मग गेलो होतो आम्ही आणि छान आहे, बाळ पण व्यवस्थित आहे, ताई पण व्यवस्थित आहेत. Welcome वगैरे पण छान झालं त्यांचं. तर ठीक आहे, चला आता आरूला झोपवते. अभ्यास त्याचा झालेला आहे, त्यामुळे मग आता जास्त पण लोड त्याला देणार नाही आहे. डिक्टेशन येणार आहेत फक्त, उद्या इंग्लिशची ओरल आहे आणि डिक्टेशन विचारणार आहेत फक्त, तर त्यामुळे ते त्याला संपूर्ण ट्वेंटी फाय डिक्टेशन आहेत त्यांना आणि संपूर्ण येतात, ते लर्न आहेत, त्यामुळे मग टेन्शन नाही आहे. मग त्याला म्हटलं आता जरा झोप, दुपारचा आराम कर. अद्वैतची झोप झाली त्यामुळे मला नाही झोपता येणार आहे, कारण की तो आत्ताच उठलाय, पाच दहा मिनटं झाले तो झोपत न उठून.
झोपायला झोपायचे मला.
आणि आरूला बघा झोप आली तर आरू लगेच झोपला इथे. हो ना आरू, झोपून गेला ना आरू? <laughs> तर ठीक आहे, चालेल, चला आता आरूला झोपवते आणि मग परत तुम्हाला भेटते. आदुडी सारखं तोंडात तोंडात बोट घालती.
अरे आलू लावले, आलू लावले ना
आदू आत्ताच उठलाय बाळा, तो कसं झोपेल रे परत?
परत झोपवते ना.
कसं चाललंय बघ ना मागे मागे, हळूच बघतो मागे कशाला धडकतोय का. ए पडेल तो. <laughs> मस्ती चालू असते अशी. काय आदू,
इथे दादा पडला.
बाय कर, बाय आदू, bye करा.
Bye bye.
ए आदू बाय करा, bye bye, tata bye, flying kiss.
Bye bye tata.
अरे वा. आणि हाय फाय करा दादाला, दादाला हाय फाय, दादा त्याला हाय फाय दे,
Hi bye.
अरे हाय फाय दे असं.
Hi bye.
तर ठीक आहे, चालेल, चला. व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक, एक एक व्ह्यू सगळं खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे कमेंटसुद्धा खूप जास्त महत्त्वाच्या असतात, त्यामुळे प्लीज व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करत जा.
बसल्या.
अरे हळू पडला बाबा.
अरे माझं म्हणणं बोलला.
तर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक नक्की करत जा, कमेंटसुद्धा करत जा काही वाटलं तर. आणि असंच प्रेम राहू द्या, लवकर लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज होऊ द्या. अजून खूप वॉच टाईम बाकी आहे, एक दोन व्हिडिओ जर व्हायरल गेले तर वॉच टाईम होईल. तर ठीक आहे, चला पुढे दिवसभरामध्ये जे काही होईल ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर केस विंचरण म्हटलेलं, केस तर विंचरायचे राहिले. आरू म्हटला मम्मा खूप भूक लागली आहे आणि मला ती भाजी चपाती आवडत नाही, कोबीची भाजी केली होती पण त्याला नाही आवडत, आणि खरं म्हणायचं तर मला पण नाही आवडत कोबीची भाजी. तर मग काहीतरी जुगाड केला पाहिजे ना, म्हणून मग मी एक नवीन डिश तयार केली आहे.
तर इथे बॅटर आहे आणि इकडे ते घावणं होतंय अजून. आणि त्यामध्ये मी भाज्यासुद्धा ॲड केल्या ते आणि खूप छान म्हणजे आरुणी खाल्ले. आता भैयाला द्यायला गेलाय तो. एक सुरुवातीचा जो पहिला झाला तो आधी मी म्हटलं थांब मला व्हिडिओ पण घ्यायचा आहे, नाही मला आधी दे मग नंतर ना तू व्हिडिओचं कर म्हटला. तर मग आधी त्याला एक दिला, मग व्हिडिओ वगैरे शूट केलं, माझं सगळं झालं. आता समर्थाला द्यायला गेलाय आणि आता आरूसाठी आणि आदूसाठी बनवतीये मी. खूप जास्त छान होता ते खरंच आणि पौष्टिक तर आहेच. रेसिपी कालच अपलोड झाली असेल. आज सोमवार आहे पण हा ब्लॉग मंगळवारी न येता कदाचित बुधवारी येईल, कारण की मला आधी रेसिपी अपलोड करायची आहे. तर मंगळवारी रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली असेल आणि बुधवारी हा आपला ब्लॉग तुम्ही पाहत असाल आत्ता. तर कालचा जर व्हिडिओ कोणी पाहिला नसेल ज्याच्यामध्ये ह्याचं गव्हाचं पीठ दाखवलं आहे आणि टोमॅटो प्लस कांदा वगैरे दाखवलाय, जर तो व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा आणि एकदा नक्की करूनच बघा. एवढं छान आणि एवढं मस्त, खरंच खूप जास्त छान होती ही डिश. आणि ही डिश मला माझ्या बहिणीने सांगितली होती, प्रियंकाने, की दीदी खूप छान होतात, मुलांना करून देत जा म्हणून. तर मग म्हटलं चला ट्राय करूया आणि केलं मी. त्याबरोबरच रेसिपीसुद्धा शूट करत होते. मग म्हटलं जर छान झालं तर तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि खरंच खूप जास्त छान झालेत. आणि अद्वैत आहे ना भांडी खाली सगळं असं करतो, भांडी आहेत ना सगळी अस्ताव्यस्त करून टाकतो. तर ठीक आहे चला. आणि हे एवढं इझिली होते बघा. काय होतं ना, खूप सहज निघतात आणि मध्येच पाठीमागनं उजेड येत असल्यामुळे मध्येच बॅकग्राऊंड होतो आणि खूप सहज आणि मस्त होतात ते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप जास्त छान लागतात हे घावणे. तर ठीक आहे चला आता अद्वैतसाठी आणि आरूसाठी बनवतीये आता. आणि मग मला पण एक करणार आहे आणि कोणीतरी येणार सुद्धा आहे आरूसाठी काहीतरी घेऊन. तर आताच फोन आलेला आहे, जस्ट अचानकच येणार आहे. आणि आरू खूप एक्सायटेड आहे आणि तेच सांगायला गेलाय, मी दादाला पण सांगतो मग की मी तुला पण देणार आहे म्हणून, असं करत गेलेला आहे आता खाली. तर ठीक आहे चला, हा खूप भांडी वाजवायला लागलाय, पटकन करून घेते आणि मग त्यानंतर ना रेसिपी वगैरे शूट केली की असं सगळा पसारा होतो आणि भांडी वगैरे पण निघतात खूप. तर ठीक आहे चला आता पटपट आवरते आणि मग तुम्हाला भेटते.
टाकली.
<laughs>
ए टकलू, काय रे तिकडे? थांब, त्याला तिकडे का काय झालं त्याला?
तो लागलाय फुरक्या वाजवायला, सारखाच सारखाच वाजवतोय.
शी शी नाही इकडे.
आरूने शिकवलंय त्याला.
शी, असं नाही करायचं.
कोण आलंय कोण आलंय?
दोघांना पण लय सर्दी झाली.
हम्म, लय सर्दी झाली त्यांना.
मला थोडी झाली सगळी.
काय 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 थोडी नाही, ते बघ कसं झालं नाक बघ काय.
मामा पण मॅचिंग झालाय तुला शेंबड्या.
काय
शी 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 शी.
<laughs>
आमच्या दोघांचं माहिती दे.
हम्म, सेम सेम.
मला माहितच होतं की आज घालणार, त्याच्यामुळे बेबी आला.
मामाला पाणी दे.
हम्म शेतातली आहे ना मावशीच्या.
हम्म चल इकडे.
जा मामाने काय आणले तुला खाऊ.
थांब लगेच नको, थांब थांब, नंतर नंतर थांब.
तो कर हे करशील सगळं.
आधी इथं आलं ना, इकडं चलत ना.
हम्म?
हा
आधी तिथं आलं, तिथं आलं, आलं तिथं तुझ्या मामीच्या
काय काय आलं?
अद्वैत
इथं आलं.
हा आपलं धर
जा आदू.
टाकली.
हम्म खाऊ म्हटल्यावर कसं गेला बरोबर.
मम्मीकडे दे, मम्मीकडे. ते वॉश करायचे, वॉश करायचे. ते बॅगेत होती ना, colour Colour हे झालं त्याचा.
Thank you. हा फ्रीजमध्ये धुवून फ्रीजमध्ये ठेवते जरा.
फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ठेवलं होतं.
हम्म हम्म आदू आदू लागला डान्स करायला. अरे पडशील.
अरे अरे मला ते एक पेली खायला.
हम्म थांब जरा.
गावाला बाबांनी.
कोणाने नसतं कोणी असतं.
कोणत्या बाबांनी
तर
हम्म
कोणत्या बाबांनी
पाणी सांडवशील ना. खाली बस, खाली बस, खाली बस, इथं बस. पाणी आहे बघ त्यात. आणि हा आदू लांबूनच बघतोय.
त्याला वाचतोय ते
आता आरूची मज्जा आहे ना. हा नाही केली चांगली, धुतली स्वच्छ.
ते तो ते होतं ना, ते असं पाडलं का सापडीने?
ते काढायचं. हम्म
हम्म ते कुठं खातो ते काढ.
ते काढायचं.
आणि तुझं तो
त्याची तर लय फेवरेट आहे. त्याच्यातच टाक खाली पाण्यात.
पाण्याच्या खाली
हम्म मामाला एक खाऊन सांग गोड आहे का. घरची आहे एकदम.
काय?
ते गावी मावशी, हा मावशी आई आहे ना तिच्या शेतातली आहे.
ऑर्गॅनिक, झिरो केमिकल.
आवडली का?
हा.
इथं फक्त ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांनाच अलाउड आहे ह्या बेडरूममध्ये. इथलं तीन जण तीन कोपऱ्याला बसून असा फोन बघतात. ते ह्याला पण कसा फोन लागतो बघितलं. अद्वैत काय हा अय येडिया. आरूचे उद्या पेपर आहेत, जोरात अभ्यास चालू आहे ना आरू. हा अर्धा तास आमचा मोबाईलचा आहे आता सध्या. आणि माझं चाललंय स्वयंपाक. स्वयंपाक झालेला आहे. काय काय केलंय वगैरे ते दाखवते तुम्हाला जेवताना. आता इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे तापायला. ऑमलेट तळणार आहे मी आता. इथे अंडी फेटून घेतलेली आहेत सांडेल दाखवायच्या नादामध्ये. हा मगाशी प्रदीप गेला, काहीतरी मला वाटतं साडेपाचच्या दरम्यान गेला तो. आणि नंतर ना मग खाली आरूला थोडा वेळ सायकल खेळायला नेलं, मग वरती आलो, थोडासा त्याने अभ्यास केला. आता मोबाईल घेऊन बसलाय. हे आलेत मगाशीच आणि तवा जास्त तापलाय. आता आधी मी ऑमलेट तळून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर आज जेवणामध्ये राजमा, अंड, खिचडी भात आणि भाकरी, ही सगळी मिक्स धान्याची भाकरी आहे म्हणून अशी दिसतीये. आणि आरूची इथं नाटकं चालली होती आत्ता की मला काहीच नकोय म्हणून. काय नकोय आरू? आणि आरूने अजून भाकर खाल्ली नाही. आरू फटके खाणार आहे आज. काय नुसतं अंड खातो. हा बाळा भाकरी पण फिनिश करायच्या.
इथं जोरदार सिरियल आणि जेवण एकत्र चालले. तर चला आता आधी जेवून घेते. नंतर ब्लॉग एंड करायचा राहून गेला, तर व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you for watching.